करू नका, आपण चीनला जाऊ. चीनची माणसं हिथं ना आपण चीनला.
तर आमचं तर आपला भुंबावून मीठ त्याला आपला साबण आप- तू माझ्या कशाला नादाला लागला मुंबईवाला आणि चिन्यावाला?
अगं बाया दिली ऊन. बरोबर आहे.
चिंच आहेत का तुम्ही?
मग माझं गाव कुठलं आहे तर? दर्या नाही का माझ्या गावात?
तिकडं उंदरा बी खाते ती चीनला.
होय.
मग ही चिलवर कुठनं येते लिहायला नेसायला? लागला इथं माणसं बकवायला.
तुमच्या गावातलंच येते वाटतं.
मग माझं गाव खुद्द चीन आहे माझ्या बापाचं.
अयो,
होय.
हा, तुला हिथनं नागडा करून नेईन परांड्याला पोलीस स्टेशनला.
नादाला लागू नका बरं का ह्यांच्या.
बया, इतकी पावर आहे त्यांच्यात, नाद करायचं नाही त्यांचा.
मग माझं गाव आहे, तुझ म्हणतील मुंबईचं आहे मी.
हा.
माझं गाव खुद चीनचं आहे मी. मला काय बायकोची गरज आहे? अशा लय मागं लागून येते.
आता सुद्धा त्यांच्या मागं असतात, पण ती उगं सांगत नाहीत कुणाला.
माझं गाव चीन आहे. मला काय मुंबईला आणि पुण्याला मीठ लावून चाटायचंय?
मग काय तर किंमत बी द्यायची नाही पुण्याच्या आणि मुंबईच्या माणसाला. काय करायचं आपल्याला?
खुद्द माझं गाव चीन आहे माझ्या बापाचे.
आणि ती राजुरी कुणाचं आहे?
आणि ती डॉक्टर आहे ती बी आणि धाराशिवाला आलता नोकरी करायला.
रा
राजुरी कुणाचं आहे मग?
ती जगाय आलेलं आहे त्या गावात आम्ही सरकारने दिलेली आहे आम्हाला जमीन.
चीनवरून राजुरीत
त्या जावळ्यात आलती काय त्या धाराशिवात होती ती जगाय आलती ती आपली
चालत चालत
चालत चालत
राहिल्या राहिल्या ती सरकारने जमीन दिलेली आहे बा, करा तुम्ही खा म्हणून सरकारने दिलेली आहे जमीन.
डायरेक्ट खासापुरीच, राजुरीच, राजुरीच का?
चीनवरून राजुरी गाठली की ग ह्यांनी.
वा.
मग माझं गाव खुद चिन्हच आहे पंजाचं आज्याचं.
होय.
मग
म्हणजे तुम्ही राहणार आहे तिकडले चिंचे.
अहो माझं गावच आहे जसं इड नाव आहे तसं माझ्या गावात दर्या बी आहे आणि सगळंच आहे.
दर्या बी
लमानाची जात आहे आमची पठाण.
माणसं ढकलून द्यायला दर्या आहे काय?
आणि मग काय बोलता इथं घरी बसून तुम्हाला काय इथं मिटून माझ्या नादी लागला की
हम्म,
मी कारखान्यावर सुद्धा बसत असतो. म्हणलं तू माझी जमीन मागू नको, तुला घ्यायची तर नीट घे.
बरोबर.
मला जर मारून जर म्हणलं का नाही म्हणलं मग तू तू गेलाच कामात. खरं खोटं?
काय बाय,
माझी जमीन मला मारून घेतो म्हणल्यावर मग कुठला म्यावना तू?
आणि कुठला कोण?
आपल्या चॅप चॅप येतात.
ही तुमची भाची असेल, भाची असेल.
हा हं
सून कुठं आहे? सून
हा, कुठली सुनेन का
सचिनची बायको कोणची आहे? सचिनची.
ती माझ्याकडून.
सचिनची बायको, सचिनची बायको.
हां हां तीच म्हणलं बाबा येऊ नका जाऊ नका काय नका. मी जमीन एकरीला काढली
एकरीला काढली ना.
हा.
आणि बहिणी बाळाच्या सह्या लागतील की.
मग ती बायको दिल्यावर सह्या द्यायला, निम पैसे घेऊन जातील, बायको बी द्यावा लागत. मला पसंत पडेल ती.
हा. बरोबर आहे.
नाहीतर निम बी नाही, सह्या बी नाही. नाही दिल्या सह्या तरी मी एकटा बी विकू शकतो.
मग काय तर बरोबर आहे.
माझ्या बापाची इकली, तुला नवरा करून दिला, तुझ्या नवऱ्याचं बी खाई इकून. असं म्हणतंय कोर्ट.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे.
तिला बी बहिणीला नाही का म्हणायचं?
म्हणतात म्हणतात.
हा, गोळी तुला खायचं असलं तर भेटेल. खायचं नवऱ्याची जमीन इकून.
बात खरी आहे.
माझ्या जमिनीकडे कशाला आला? पोरगी दिली म्हण काय मला दिली का तो? त्याला दिली. तू ती बघून घ्या जा.
बरोबर आहे.
जमल्यावर मग कुठलं काय माय बहिणीला खरं खोटं?
खरं नाही, बरोबर आहे.
व्यवहारानं चालावं माणसानं.
व्यवहारानं बोलावं बी.
अगं बाई, तर चालत गेलाय आज.
अरे देवा, आता तिसरी चौथी.
देव अगर ना देव आपलं करायची नाही, पण आता येणं बी नको, जाणं बी नको, आपलं घर बन.
पण मी काय म्हणते, आता पोरांना बी आपण बी जन्म दिलाय पोरांना, त्या पोरांचं कोण बघायचं?
होय, जन्म दिलाय, होय, जन्म लाग दिलाय, पण रस्त्याने एकटा गेल्यावर आणि कुठल्या बाईला काय मिळ म्हणल्यावर नाही चेपलं पाठ शेकाय चांगली.
हा. त्याला लाव म्हणायचं तिला.
आणि मग तीच विचार करायचा त्या पाहुण्याने, ज्याला आम्ही बहिणी दिल्या त्यांनीच विचार करायचा. पुढचं जर बोलत बसला ना, तिथं दारात गांड सुद्धा टिकू देणार नाही मी, मेवण्याला सुद्धा आणि बहिणीला सुद्धा.
नाही तर काय. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
तुमच्या बहिणी येतात का?
येऊ अगर नाही येऊ,
हा, बरोबर आहे.
मी काय म्हणतो, ते असल्याला कोण हे असल्याला गांड टिकू देणार माझ्या दारात?
नाही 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 कोण.